पहा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील प्रमुख पठारे हे सांगणार आहे. हे मुखपाठ करून ठेवा, काहून की हे पठारे वेगवेगळ्या परीक्षेत विचारले जातात आणि यावर प्रश्न येतो आणि कधीकधी तर याच्यावर जोड्या लावासुद्धा येतात. त्यामुळे तुम्हाला पूर्ण पठार किंवा पठारे हे मुखपाठ पाहिजे. कोणताही पठार विचारला तर तुमचा मार्क जायला नको. त्यामुळे मी वेगवेगळ्या बुकमधून शोधून काढून तुमच्यासाठी हे पठार लिहिलेले आहे. हे मी तुम्हाला महाराष्ट्रातील प्रमुख पठारे सांगणार आहे. हे मुखपाठ करून ठेवा, कारण की हे वेगवेगळ्या परीक्षेत विचारतात. पहिला पठार आहे सासवडचे पठार पुणे, औंधचे पठार सातारा, पाचगणीचे पठार सातारा. पाचगणीचे पठार जे आहे त्याला टेबल लँड असे म्हणतात. हे मोस्ट IMP करून ठेवा. अहमदनगर किंवा बालाघाटचे पठार अहमदनगरमध्ये, खानापूरचे पठार सांगली, तळेगावचे पठार वर्धा, कास पठार सातारा. हे IMP करून ठेवा. कास पठार किंवा झाकस पठार औरंगाबाद, तोरणमाळचे पठार हे पण IMP करून ठेवा नंदुरबार. हे पठार प्रमुख पठार विचारतात, तर तुम्ही हे पाठ करून ठेवा. Thank you.